नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, हरभरा, लसूण आणि गवार पिकाच्या बाजाराची माहिती घेऊयात. सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. सोयाबीनचे वायदे आणि देशातील भाव सतत एकाच पातळीदरम्यान दिसत आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनचे वायदे आज दुपारपर्यंत $11.55 प्रतिबुशेल्सवरती होते, तर सोयाबीनचे वायदे $344 प्रतिटनांवरती होते. देशातील बाजारात सोयाबीनची आवक कमी झाली आहे, तरीही आंतरराष्ट्रीय बाजारातील मंदी आणि स्वस्त खाद्यतेल आयातीचा दबाव आहे. त्यामुळे सोयाबीन मागील 2 महिन्यांपासून 4100 ते 4500 रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासक व्यक्त करत आहेत. कापसाच्या वायद्यांमध्ये कालपासून काहीशी तेजी आली आहे. कापसाचे वायदे आंतरराष्ट्रीय बाजारात दुपारपर्यंत 75.10 सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे 59,640 रुपये प्रतिखंडीवर होते. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाला वाढलेली मागणी आणि कच्च्या तेलाचे वाढलेले भाव यामुळे सुधारणा झाली, तर देशातही कापसाची मागणी काहीशी सुधारल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे बाजार समित्यांमध्ये काही सुधारणा दिसून आली. बाजार समित्यांमध्ये कापसाचे भाव सरासरी 7100 ते 7600 रुपयांच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. देशात हरभऱ्याचे भाव कायम आहेत. सरकारने हरभऱ्यासाठी आयात खुली केल्यानंतरही भाव कमी झाले नाहीत. त्यामुळे सरकारने हरभऱ्यावर स्टॉक लिमिट लावले, पण देशातील बाजारात हरभऱ्याची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे हरभऱ्याला चांगला उठाव आहे. त्यामुळे हरभरा भाव आजही 5900 ते 6200 रुपयांच्या दरम्यान विकला जात आहे. हरभऱ्याची मागणी चांगली राहण्याचा अंदाज आहे, त्यामुळे आणखी काही महिने हरभरा भाव टिकून राहू शकतात असा अंदाज हरभरा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला. राज्यात लसणाचे भाव तेजीत आहेत. बाजारातील लसणाची आवक खूपच कमी आहे. सरासरीपेक्षा आवक जवळपास 30% कमी असल्याचे व्यापारी सांगत आहेत. केवळ राज्यातच नाही तर देशभरात लसणाचा पुरवठा कमी आहे, पण दुसरीकडे लसणाची मागणी टिकून आहे. त्यामुळे लसणाचे भाव मागील काही महिन्यांपासून तेजीत आहेत. सध्या लसणाला गुणवत्तेप्रमाणे 14,000 ते 20,000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळत आहे. लसणाचा पुरवठा आणखी काही महिने कमी राहू शकतो, त्यामुळे लसणाचे भाव टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. बाजारात गवारची आवक कमीच असून दुसरीकडे गवारचा उठाव मात्र चांगला आहे, त्यामुळे गवारचे भाव सध्या तेजीत आहेत. बाजारातील गवारची आवक कमीच असून दुसरीकडे गवारचा उठाव चांगला आहे, त्यामुळे गवारचे भाव तेजीत आहेत. गवारच्या उन्हाळी लागवडीसाठी अनेक भागात पाण्याची टंचाई होती. आजही पिकाला बहुतांश ठिकाणी पाणी कमी पडत असल्याचे शेतकरी सांगत आहेत.
त्याचा परिणाम गवारच्या बाजारातील आवकेवर होत आहे. त्यामुळे गवारचा भाव 5500 ते 6000 रुपयांच्या दरम्यान आहे. गवारचा भाव आणखी काही दिवस टिकून राहू शकतो असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आताच सबस्क्राईब करा.